महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाने मार्च 2024 मध्ये घेतलेल्या इयत्ता 10वी बोर्ड परीक्षेचा निकाल नुकताच लागलेला असून त्याच पार्श्वभूमीवर शिरूरच्या रामलिंग महिला उन्नती सामाजिक संस्था व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या हस्ते या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार शुक्रवार दिनांक 31 मे. यावेळी शिरूर शहरातील शाळांमधील प्रथम 3 क्रमांकात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसोबतच 90%हून अधिक गुण मिळवणाऱ्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला शहराध्यक्षा डॉक्टर स्मिता कवाद, युवती अध्यक्षा गीता आढाव, सागर नरवडे, तालुका युवती अध्यक्षा संगीता शेवाळे, तालुका युवक अध्यक्ष तुषार दसगुडे, उपाध्यक्ष केशव शिंदे, शहर युवकाध्यक्ष अमित शिर्के, कार्याध्यक्ष कलीम सय्यद, विद्यार्थी आघाडी उपाध्यक्ष राहिल शेख, वकील सेलचे अध्यक्ष ॲडव्होकेट रवींद्र खांडरे, सामाजिक न्याय विभाग उपाध्यक्ष अनिल गायकवाड, विद्यार्थी शहराध्यक्ष आशीर्वाद ढगे, उपाध्यक्ष आदित्य उबाळे, सचिन अभंग, पक्षाचे सोशल मीडिया प्रमुख प्रशांत पवार, पत्रकार रवींद्र खुडे तसेच बहुसंख्येने पालक उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
तुमचं ज्या पद्धतीने मी अभिनंदन करतो तसं तुमच्या पालकांचं, आईवडिलांचं आणि शिक्षकांचं बी मनापासून अभिनंदन करतो, कारण त्यांचाही मोठा सिंहाचा वाटा तुमच्या यशात असतो. दहावी ही तुमची पहिली पायरी आहे. जीवनामध्ये आपल्याला खूप मोठं व्हायचं आहे आणि मोठं होत असताना काहीतरी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. हळूहळू वाचनाची आवड निर्माण करा. छोटी छोटी पुस्तकं असतात. उदाहरणार्थ वर्गीस कुरियन नावाचा एक माणूस की 100 रुपये फक्त त्या पुस्तकाची किंमत आहे की मी वर्गीस कुरियन बोलतोय. आपल्याला आपण जे आता आईस्क्रीम खाल्लं ते कोणत्या कंपनीचं खाल्लं आहे? त्याचा जनक कोण आहे हो? त्याचा जनक वर्गीस कुरियन आहे. कोण आहे? एक गरीब सामान्य कुटुंबातील मुलगा आहे. पालकांना माझी विनंती की यांना वर्गीस कुरियनचं पुस्तक आणून द्या किंवा इतर अशी छोटी छोटी पुस्तकं 100 रुपये 150 रुपयात मिळतात, ती पुस्तकं यांना द्या. त्याचा मोठा परिणाम जीवनावरती होतो. मोठमोठे व्यक्तिमत्वांची छोटी छोटी चरित्राची पुस्तकं असतील ती आपण जरूर वाचावी. दहावीतली बहुतांशी मुलं सायन्सकडं ओढा असतो आपला. काही कॉमर्सच्या मुली मी विचारलं, काहींना CA व्हायचे, कुणाला CM व्हायचे, कोणाला CSSमध्ये जायचं असेल, वेगवेगळ्या परीक्षा आहेत आपल्याला सगळ्या. व्यक्त करतो मला राणीने काही सांगित ठेवलेलं आहे, पण चांगलं केलं ह्या महिला भगिनी आमच्या सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या ह्या सगळ्या गीताताई असतील, सगळे संगीता असेल किंवा आता सगळ्यांची नावं मी घेत नाही, या सगळ्यांनी पुढाकार घेऊन एक चांगला कार्यक्रम केला.
नाही, चांगला झाला कार्यक्रम. मस्त झाला.
भविष्यामध्ये आपल्याला काही पुस्तकं वर्गीस कुरियनसारखीची आपण भेट पण यांना देऊ की जेणेकरून तुम्हाला अभ्यास करता येईल की एक आगळा वेगळा माणूस किती मोठा होतो. येत नाही. माझ्या गावातला एक करीत करीत हा मुलगा परीक्षा पास होत गेला. फार काय तो डिस्टिंक्शनमध्ये नव्हता त्या काळामध्ये. त्या काळामध्ये ITIला मार्कसुद्धा चांगले लागायचे. औंधच्या प्रवेशाला त्याला मिळाला नाही म्हणून तो शिरूरला आला. शिरूरला आल्यावरती त्याचं मन बेचैन होतं. तो पुण्याला एका CAच्या ऑफिसमध्ये कामाला गेला, झाडणं पुसणं करायचा.
त्या CAला वाटलं की हा अत्यंत प्रामाणिक आहे. मग त्याने हळूहळू त्याला ट्रेनिंग सुरू केलं आणि एक दिवस ज्या दिवशी आई दुसऱ्याच्या शेतात खुरपत होती त्यावेळेला एक मित्र पळत आला आणि आईला सांगितले की आपला संतोष फार मोठी परीक्षा पास झाला. कारण आई अशिक्षित होती, तिला CA कळत नव्हतं, म्हणून फार मोठी परीक्षा पास झाला. आज तो पुण्याला टिळक रोडला मोठं ऑफिस झाले आणि CA झाल्यामुळं त्याला मोठ्या घरातले म्हणजे त्याची तयारी आत्ता करायची. जीवनामध्ये काही एक काळ असतो ज्या काळामध्ये अभ्यास केला पाहिजे, ज्या काळामध्ये खेळ पण आपण खेळला पाहिजे. मग नंतर आपल्याला चांगले सुखाचे आनंदाचे दिवस येत असतात. एखाद्या कुटुंबातील एक मुलगी मोठी झाली तर पुढच्या सगळ्या पिढ्या सुधारल्या जातात असा अनेक इतिहास सांगितला जातो. आणि म्हणून आज अहिल्याबाई होळकरांचं नाव आपण एक महाराष्ट्राची ही महिला, अद्वितीय अशी महिला, आपण तिचं नाव सतत घेत असतो आणि ती तुमची आमची एक स्फूर्ती असती. अशा अनेक महिला भगिनी आपल्या, मग झाशीची राणी असेल, इंदिरा गांधी असतील किंवा कल्पना चावला असेल किंवा अनेक नावं सांगता येतील, ही या महान स्त्रिया ज्यांनी इतिहास घडवला तो इतिहास तुम्ही पण घडवू शकता. म्हणून अभ्यासाकडेच लक्ष केंद्रित करून आपल्याला माहिती आहे की मी नेहमी सांगतो की शिक्षणामध्ये त्यांची परिस्थिती कोणाची आडवी येत नाही. अनेक मुलं पूर्वीच्या काळामध्ये ज्यांचा जन्म सारवलेल्या मातीत झाला आहे, मला वाटतं इथं बसलेल्यापैकी एकाचाही जन्म सारवलेल्या मातीत झाला नसेल, ती सारवलेल्या मातीतली मुलं कलेक्टर झाले, डेप्युटी कलेक्टर झाले, जिल्हा पोलीस प्रमुख झाले. शिरूरला इतिहास फार मोठा आहे. देशातली सर्वोच्च परीक्षा म्हणजे IAS, IPS, IFS ह्या 3-4 परीक्षा म्हणजे देशातल्या सर्वोच्च परीक्षा की ज्यानं कलेक्टर होता येतं, जिल्हा पोलीस अधीक्षक होता येतं किंवा त्यासम इतर मोठमोठे अधिकारी होतात. आज आपल्या तालुक्यातली अनेक मुलं IAS झाल्यात, IPS झाल्यात, IFS झाल्यात. म्हणजे फार पूर्वीच्या काळामध्ये आपल्याला खाली कुठलं तरी साऊथची मुलं IAS झालेली दिसायची. आता ह्या महाराष्ट्रातले नव्हे तर पुणे जिल्ह्यातले नव्हे तर शिरूर तालुक्यातल्या आमची मुलं IAS होतात, त्याचा आनंद तुम्हाला आम्हाला होतोय. त्यांचा आदर्श आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे आणि त्या दृष्टीतनं प्रगती केली पाहिजे. काहींना व्यवसाय जायचा असेल तर त्या व्यवसायाच्या निमित्तानं पण आपण बारकाईने अभ्यास करू.